मी नाभिक समाजाची माफी मागतो, बोलण्याच्या ओघात बोलून गेलो, जयंत पाटलांकडून जाहीरपणे दिलगिरी. राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची वेळ आणि तारीख जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेतून निवडणूक आयोगाला लक्ष्य केलं आहे. निवडणूक आयोगाकडून आज महापालिका निवडणुकांची घोषणा होणार आहे, मात्र नगरपालिका निवडणुकांचा निकाल येण्यापूर्वीच ही घोषणा होत असेल तर हे चुकीचं असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटले. तसेच विधानसभेत पोलिसांसाठी वापरण्यात येणाऱ्या हजामत शब्दावरून त्यांनी संपूर्ण नाभिक समाजाची जाहीरपणे माफी मागितली. हजामत हा शब्द बोलण्याची चूक घडली आहे, बोलण्याच्या ओघात मी बोलून गेलो, मात्र मी नाभिक समाजाची माफी मागतो असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना जयंत पाटलांनी गृह खात्यावर जोरदार टीका केली होती. बीड जिल्ह्यातील राम खाडे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात सभागृहात निवेदन देताना पोलीस काय हजामत करतात का असा शब्दप्रयोग जयंत पाटील यांनी केला होता. यावरून सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी हजामत शब्दाला आक्षेप घेतल्याने खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळतंय. आता जयंत पाटील यांनी हजामत शब्दावरून नाभिक समाजाची माफी मागितली आहे. बोलण्याच्या ओघात मी बोलून गेलो, मी संपूर्ण नाभिक समाजाची दिलगिरी व्यक्त करतो, अशी चूक व्हायला नको होती, ती झाली, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो असे जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेतून म्हटलेलं आहे.
मी होय, ते झालेलं आहे. मला बोलण्याच्या ओघात ती चूक घडलेली आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण नाभिक समाजाचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. हे बोलण्याच्या ओघात आणि पोलीस दलांनी त्या ठिकाणी पुढे शोधच घेतलेला नाही आणि 15 दिवसानंतर देखील गुन्हेगार सापडलेला नाही. त्या रागापोटी बोलण्याच्या ओघात तो शब्द माझ्याकडून गेला. मी नाभिक समाजाला मी विनंती करेन की मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अशी चूक होणं योग्य नव्हतं, पण ती झाली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.